सारे मुके आज बोलू लागले, अन तुझ्या सत्या सवे शब्द तोलू लागले. माय बापा घे युगांच्या आदरांची वंदना, भीमराया घे तुला या लेकरांची वंदना. आज घे ओ थंबलेल्या अंतरांची वंदना, भीमराया घे. ज्यांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला सगळ्यांना बोलण्याचा अधिकार दिला, आपलं मत जसं आहे तसं मांडण्याचा अधिकार दिला आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्या छत्रपती शिवरायांनी या मातीमध्ये स्वाभिमानाचं बीज रुजवलं, तो स्वाभिमानाचा अधिकार संविधानिक हक्क म्हणून आपल्याला ज्यांनी बहाल केला त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वप्रथम वंदन करतो. खरं म्हणजे मी ह्या कार्यक्रमातला एक आगंतुक वक्ता आहे. माझे मित्र किरण सोनावणे यांच्यासोबत मी ह्या कार्यक्रमाला आलो. सुरुवातीला मला अंदाज नव्हता की नेमका कार्यक्रम कुठल्या स्वरूपाचा आहे, राजकीय स्वरूपाचा आहे की नेमकं काय कार्यक्रम आहे, मला सुरुवातीला माहीत नव्हतं. परंतु आजच्या काळामध्ये माझे मित्र किरण सोनावणे आणि पत्रकार राजू परुळेकर हे नेमकी काय लाईन मांडतायत हे ऐकण्याची मला उत्सुकता होती आणि त्यामुळे मी ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलो. इथे आल्यानंतर मला एका गोष्टीचा खूप आनंद झाला मनापासून. त्यातली पहिली गोष्ट ही की किरण सोनावणे आणि मी आम्ही दोघं एका मंचावरती खूप दिवसांनी एकत्र आलेलो आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी मला वाटते ती ही की हा कार्यक्रम याचं आयोजन करणारी जी मंडळी आहेत ती पत्रकारितेशी संबंधित आहेत. आणि तिसरं मला महत्त्वाचं जे कारण वाटतं आणि ज्याचा मला मनोमन आनंद होतो ते कारण हे आहे की हा कार्यक्रम कृतज्ञता सोहळा आहे आणि हा कृतज्ञता कोणासाठी आहे तर ती भारतीय संविधानासाठी आहे आणि इथल्या लोकशाही मूल्यांसाठी आहे. आणि या तीन गोष्टींमुळे मला इथे आल्यानंतर असं वाटलं की आपण एवढ्या लांबून प्रवास करून आलो, त्याचं कुठेतरी काहीतरी सार्थक झालेलं आहे. आम्ही कल्याणला चार चौदाची गाडी पकडणार होतो, कसारा गाडी. उल्हासनगरवरून आम्ही खूप धावत पळत त्या गाडीसाठी पोचलो कल्याणला. चार चौदाची गाडी आली वेळेवर, पण ती चार एकोणतीस पर्यंत कल्याणलाच उभी होती. चार एकोणतीसला पंधरा मिनिटं वाट बघितल्यानंतर जेव्हा गाडी हलली तर मी किरणजींना म्हटलं, एक फेसबुकला पोस्ट करून टाक thank you Modiji म्हणून. पंधरा मिनिटं जागेवरती उभी असलेली गाडी हलली म्हटल्यानंतर ह्या देशामध्ये अशा कुठल्याही गोष्टी दिलाशाच्या झाल्या तर thank you म्हणायला अख्ख्या देशामध्ये एकच व्यक्ती उरलेली आहे आणि ती म्हणजे thank you Modiji. काही झालं, कुठलीही गोष्ट झाली की त्याला आमच्या मोदीजींनी हे कसं केलं, म्हणजे एकूणच तुम्हाला सगळ्यांना माहिती. आता मी थेट विषयालाच येतो, आपण जर लोकशाहीवरती बोलणार असू तर, की जणू काही हा देश हा दोन हजार चौदा नंतरच जन्माला आला, दोन हजार चौदा नंतरच स्वतंत्र झाला, अशा पद्धतीने सगळा नरेटिव्ह आपल्या समोर मांडला जातोय. मी शहापूरला स्टेशनला उतरलो, वरून पुलावरून येत होतो या बाजूला, तर खाली बघितलं तर दोन्ही बाजूंनी रिक्षा, कार्स आणि सगळ्या वाहनांनी तो अख्खा स्टेशनचा एरिया जो आहे तो पॅक करून ठेवलेला होता. इकडून जाणाऱ्या गाड्या, समोरून येणाऱ्या गाड्या. असं नव्हतं की आपल्या ट्रॅकवरून जाणाऱ्या चालल्यात आणि आपल्या ट्रॅकवरून येणाऱ्या गाड्या चालल्यात, असं नव्हतं. येणाऱ्या गाड्यांनी सुद्धा सगळा रस्ता व्यापलेला होता आणि समोरून जाणाऱ्या गाड्यांनी सुद्धा सगळा रस्ता व्यापलेला होता आणि एकमेकाची कोंडी करून एका जागेवरती सगळे वाहन चालक शांतपणे उभे होते आणि आम्ही आमच्या गाडीमध्ये हतबलतेने त्या सगळ्या वाहतूक कोंडीकडे बघत होतो. आज सध्याचं जे भारतातलं आणि एकूणच राज्यातलं जे सगळं राजकारण आपण बघतोय, या राजकारणाची स्थिती या शहापूर स्टेशन बाहेरच्या वाहतूक कोंडीसारखी सध्या झालेली मला दिसते.
तुम्ही शांतपणे चाललेला होतात आपल्या रस्त्याने. हा देश खरं म्हणजे सत्तेचाळीसच्या नंतर अत्यंत व्यवस्थितपणे, शांतपणे आपल्या प्रगतीच्या विकासाच्या दिशेने वाटचाल करत होता. लाज वाटली पाहिजे त्या लोकांना जे सत्तर वर्षामध्ये काहीच नाही झालं असं ज्यांना ज्यांना वाटतं, म्हणजे बोलणं सोडू द्या, मनामध्ये सुद्धा ज्या लोकांना वाटत असेल की गेल्या सत्तर वर्षामध्ये या भारतामध्ये काही सुद्धा झालेलं नाहीये, त्यांनी कधीतरी स्वतःच्या जे काही त्यांचं जगणं असेल, लहानाचे मोठे झाले असतील, शिक्षण घेतलं असेल, कुठे कॉलेजला गेले असतील, कुठले कोर्स केले असतील, कुठल्या इंजिनिअरिंग केलं असेल, मेडिकल केलं असेल, घरं बांधली असतील, काल छोटीशी जमीन होती आज मोठी जमीन झाली असेल, या सगळ्यांनी याची लाज बाळगली पाहिजे म्हणताना की सत्तर वर्षामध्ये या देशामध्ये काही सुद्धा झालेलं नाहीये. एक नरेटिव्ह तुमच्या आणि माझ्या मनामध्ये तयार केला जातो. व्हॉट्सअप नावाच्या एका यंत्रणेमार्फत तुम्हाला सतत तुमच्यावरती हॅमर केलं जातं आणि इतक्या पद्धतीने हॅमर केलं जातं की जणू काही हेच सत्य आहे. मी मध्यंतरी जेव्हा अयोध्येला राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला तेव्हा एक व्हिडिओ पाहिला यूट्यूबवरती. त्या व्हिडिओमध्ये असं होतं की तिथे जे काम करणारे मजूर आहेत त्याला रात्री पुष्पक विमान येताना दिसलं काम करत असताना, आणि मग त्याचं वर्णन अख्ख्या व्हिडिओमध्ये, ते कसं पुष्पक विमान दिसलं, कसा तिथे प्रकाश ज्योत आकाशामध्ये पसरला, त्या मजुराला कळेना हे काय आहे. मग त्याच्या लक्षात आलं की हे पुष्पक विमान आहे. तो एकदम बिचारा भांबावून गेला, तिथे भोवळून पडला. नंतर त्या पुष्पक विमानाचं काय झालं, कुठे गेलं, कोणालाच माहित नाही. मग खाली कॉमेंट्स हजारोनी, ये घटना सत्य हो सकती है, ऐसा हो सकता है, जब अयोध्या में प्रभु राम जी आए हैं तो पुष्पक विमान भी आ सकता है. माणसं कधी कधी अशा प्रकारचे नरेटिव्ह मांडता मांडता आणि तयार करता करता कुठे पोचतात, तर अयोध्येमध्ये गिधाडं आली त्याचं सुद्धा लोकांनी कौतुक केलं. तुम्हाला आणि मला सगळ्यांना माहिती आहे की गिधाडं कधी येतात, पण इथे एक आनंद सोहळा आहे ज्याला तुम्ही एक आनंद सोहळा म्हणून साजरा करताय. सगळा देश त्या आनंद सोहळ्यामध्ये सामील आहे आणि तिथे तुम्ही काय पाप लोकांना सांगता, अयोध्ये में दिख गए गिद्ध. एक चॅनलवाल्यांना नरेटिव्ह दिला की ते चालू होतात धनाधन. आणि अशा सगळ्या वातावरणामध्ये किती एक आशेचा किरण आहे बघा. मी बसल्या बसल्या खूप रिलॅक्स, मगाशी थोडा टेन्शनमध्ये होतो, परंतु जेव्हा मी तिवरे सरांचं भाषण ऐकलं इथे, तो मला व्हिडिओ नाही बघता आला, परंतु त्याचा ऑडिओ मी ऐकला की कुठल्या प्रकारचे विषय या शहापूरमध्ये विचार वादळने हाताळले. मी किरणजींना सांगत होतो की आपल्याला खरं म्हणजे शहरामध्ये थोडंसं रिलॅक्स वातावरण असतं जेव्हा आम्ही विरोधामध्ये कोणाच्या लिहितो, बोलतो, परंतु ग्रामीण भागामध्ये मात्र अशा प्रकारचे विषय उचलणं, त्यांच्या विरुद्ध आवाज उठवणं हे खरं खूप म्हणायला गेलं तर जोखमीचं आहे. परंतु अशा ठिकाणी विचार वादळ आपलं काम करतंय. वेगवेगळे विषय, मग ते राजकीय असतील, भ्रष्टाचाराचे असतील, ते विषय बिनधास्तपणे मांडतंय. एक चॅनल इथे असं आहे, त्यांच्या बोलण्यातून असं आलं की आमचा जीव लहान असला तरी सध्या माझं असं मत आहे, आम्ही एक आपली चळवळ आपला मीडिया नावाची मुवमेंट चालवतो कायद्याने वागा लोक चळवळीतर्फे, की आता देशातल्या प्रत्येक माणसाच्या हातामध्ये न्यूज चॅनल आहे. हा मोबाईल जो आहे हा तुमच्या प्रत्येकाच्या हातामध्ये आता न्यूज चॅनल आहे आणि इंटरनेटच्या माध्यमातून आता कोणीही गावातलं किंवा लहान राहिलेलं नाही आहे. विचार वादळ सुद्धा जग जगभर बघितलं जातं. लोक आता इंटरनेटच्या माध्यमातून जगभर तुम्हाला वाचतात, तुम्हाला निरीक्षण करतात, ऑब्झर्व करतात, तुमच्यावरती चर्चा करतात आणि तुमचं एक वाक्य व्हॉट्सअपवरून एका क्षणामध्ये सगळीकडे पसरत असतं. तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपच्या अकाउंटचा चॅनल म्हणून वापर करू शकता, तुमच्या ग्रुपचा चॅनल म्हणून वापर करू शकता, तुमच्या फेसबुकचं अकाउंट तुम्ही चॅनल म्हणून वापरू शकता. अशा प्रकारचं सध्या आपल्याला दिलासादायक वातावरण आहे सोशल मीडियामुळे. परंतु आपल्याला सगळ्यांना एक मोठेपणाची खूप हाव आहे, आपल्या सगळ्यांना आपला एक स्वभाव आहे तो सामान्य माणसाचा. जरा मोठं भपकेबाज काही असलं की आपण पटकन त्याच्या मागे जातो. सध्याच्या सत्ताधाऱ्यांना हे चांगलं माहिती आहे की लोकांना भपका आवडतो आणि त्यामुळे आत्ताचं वातावरण असं आहे की अंदर की चीज, पैकेट के अंदर की चीज भले बिना क्वालिटी की रहने दो, लेकिन रैपर अच्छा होना चाहिए ऊपर का. मग आता सध्या काय होतंय की तुम्हाला मला जे सांगितलं जातं आहे, मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, दोन हजार चौदा नंतर ॲज अ पत्रकार म्हणून, ॲज अ सामाजिक कार्यकर्ता म्हणून, एक जबाबदार नागरिक म्हणून शेकडो बातम्यांचं मी फॅक्ट चेकिंग केलं असेल, शेकडो बातम्यांचं. तुम्ही जर माझा नंबर घेतला, तुमच्याकडे एखादा पोस्ट आली, एखादी एखादा व्हिडिओ आला, तुम्ही जर मला पाठवलं, पुढच्या दहा पंधरा मिनिटांमध्ये मी तुम्हाला सांगेन की हा कुठला व्हिडिओ आहे, कुठून आलेला आहे, सत्य काय आहे. शेकडो बातम्यांचं फॅक्ट चेकिंग केलेलं आहे.
त्याच्यावरून मी अत्यंत जबाबदारीने तुम्हाला सांगू शकतो की केंद्रामध्ये, मला इथे माहीत नाहीत कुठल्या पद्धतीचे लोक बसलेले आहेत किंवा कुठल्या विचारांचे आहेत, तुम्हाला मी बोललेला आवडेल किंवा नाही आवडणार, परंतु ज्याला आपण म्हणतो की इष्ट आहे ते सांगणार आणि जे मला सत्य वाटतं ते आपण इथे बोलणार. केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये ज्या पद्धतीचे लोक, ज्या विचारांचे लोक सध्या सत्तेमध्ये बसलेले आहेत ते जवळजवळ नव्याण्णव टक्के खोटं बोलतात. एक टक्का त्याच्यामध्ये थोडीशी नशा मिसळून तुम्हाला देतात, एक टक्का नशा असते. कुठली नशा असते? धर्माची. तुम्ही त्यांना विचारा, सगळ्या महाराष्ट्रभर तुम्ही खड्डे खोदून ठेवलेले आहेत, अख्ख्या महाराष्ट्रभर. तुम्ही कुठल्याही शहरामध्ये जा, तुम्हाला रस्ते खोदून ठेवलेले आढळतील. आपल्याला असं वाटतं की केवढा मोठा विकास महाराष्ट्राचा चालू आहे. तुम्हाला मला सगळ्या लोकांना माहिती आहे, इथे बसलेले बरेचशी सगळी जाणकार कार्यकर्ती मंडळी आहेत. हल्ली विकास हा कशासाठी फास्ट केला जातो आणि एस्टिमेट लवकर लवकर मंजूर होऊन वर्क ऑर्डर का पटापट दिली जाते आणि वर्क ऑर्डर दिल्यानंतर कॉन्ट्रॅक्टरने कसं आपल्याला पटापट पटापट येऊन भेटायचं असतं. आणि मग येणारं वर्ष जर नगर निवडणुकांचं वर्ष असेल तर त्या निवडणुकांसाठी आता खूप मोठं डबल आपल्याला लागणार आहे. आणि त्यामुळे जिथून कुठून ज्या ज्या हेडमधून कुठून कुठून निधी असेल, करोडोंचा निधी स्थानिक स्वराज्य संस्थांना सध्या दिला जातोय. आणि आपल्याला असं वाटतंय की जिकडे तिकडे जे खड्डे खोदले जात आहेत तर मोठा वेगाने विकास चालू आहे, परंतु तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे की एकाही ठिकाणी डिगिंग होत नाहीये, कुठेही खड्डे खोदले जात नाहीयेत. बनवण्याच्या आधी जे आपण डिगिंग केलं पाहिजे, खोदला गेला पाहिजे, तसं केलं जात नाहीये. जे रस्ते आहेत त्याच्यावरती ब्लॉक चढवले जात आहेत एक एक फुटाचे. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये मी रत्नागिरीला गेलो तिथे सेम परिस्थिती, आमच्या उल्हासनगरला सेम परिस्थिती, कल्याणला काय, शहापूरला काय, तुम्ही कुठेही जा, जे रस्ते आहेत त्याच्यावरती ते एक एक फुटांचे ब्लॉक टाकले जात आहेत आणि निवासी वस्त्या ज्या आहेत त्या खाली चाललेल्या आहेत, रस्त्यांच्या जी लेवल आहे त्याच्या. तुम्ही येणाऱ्या पावसामध्ये, आज मी बोलतोय ते वाक्य लक्षात ठेवा, अख्ख्या महाराष्ट्रभराच्या निवासी वस्त्यांमध्ये पूर परिस्थिती येणार आहे, अख्ख्या महाराष्ट्रभरच्या निवासी वस्त्यांमध्ये. परंतु आपल्याला येणाऱ्या संकटांची जाणीव नसते आणि त्यामुळे आपण वेळेवर संकटांवरती बोलत नाही. प्रश्न फक्त डिगिंग करण्याचा नाहीये. या रस्त्यांच्या खाली जेव्हा तुम्ही सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बनवता तेव्हा त्याच्या खाली जी रस्त्यांची कामं झाली पाहिजेत, पाण्याची कामं असतील, लाईटची कामं असतील, आणखी कुठली जर इतर भुयारी कामं असतील, ती सगळी जी झाली पाहिजेत, त्यातलं कुठलंही काम होत नाहीये.
लोकप्रतिनिधींना, मंत्र्या संत्र्यांना स्वप्न पडतायत की एखादा कोणी कार्यकर्ता पुढे यावा आणि त्यांनी सांगावं की ह्या रस्त्यावरती भुयारी गटाराचं काम राहिलं, तर म्हणेल वा वा कोरा चेक, ह्याचं पत्र म्हणजे खोदा पुन्हा. तुम्ही एक व्हिडिओ पाहिला असेल रस्त्याचा, अभी आप यहाँ क्या कर रहे हैं, हम रस्ते के ठेकेदार हैं, और रास्ता तो बन गया. बोले फिर फिर खुदाई करेंगे. बोले फिर खुदाई क्यों करेंगे, वायर का काम रह गया है. वायरचं काम झालं, लाईटचं काम झालं, परत उभे आहेत, आप यहाँ खड़े क्यों है, खुदाई करना है. भाई खुदाई क्यों करना है, वो भुयारी गटार का काम रह गया है. आमच्या उल्हासनगरला आत्ता पंधरा दिवसापूर्वी पंधरा दिवसापूर्वी बनलेला सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आता भुयारी गटारसाठी खोदतायत. एक नंबरचे कमिशन खाऊ लोक सध्या महाराष्ट्रामध्ये राज्य करतायत. एक नंबरचे कमिशन खाऊ. तुम्हाला चौदा मार्च दोन हजार तेवीस तेवीसचा मनुष्यबळ पुरवठ्याचा जी आर, मी तुम्हाला मुद्दाम त्याची माहिती देतो, तुमच्यातल्या बऱ्याच लोकांना जे शा नोकऱ्या शा शिक्षक वगैरेच्या नोकऱ्यामध्ये असतील त्यांना माहिती असेल. चौदा मार्च दोन हजार तेवीसचा शासनाने नऊ एजन्स्या नेमल्या, शासनातल्या मर्जीतल्या एजन्स्या नेमल्या आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या शासकीय निमशासकीय संस्थांना आदेश काढले की तुम्हाला जे जे कर्मचारी लागतील शासकीय आणि निमशासकीय संस्थांमध्ये जे जे कर्मचारी लागतील ते तुम्ही या नऊ एजन्सींकडून घ्यायचे. सगळ्या नऊ एजन्सी सत्ताधारी पक्षांच्या लोकांच्या मर्जीतल्या, त्यांचे पगार ठरवलेले आणि कंत्राटी पद्धतीबद्दल बोलतो मी, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल मनुष्यबळ पुरवठा कंत्राटी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवरचं काम आहे. कुठून आल्या या नऊ एजन्स्या? त्यातल्या दोन एजन्स्या या उत्तर प्रदेशमधल्या आहेत, बाहेरच्या. हे नावं घेतायत मोठी मोठी, छत्रपतींचा आशीर्वाद कोणाला? भ्रष्टाचाऱ्यांना. छत्रपती भ्रष्टाचाऱ्यांना कसा का आशीर्वाद देतील? मी परवा उल्हासनगरला शिवजयंतीला शिवकल्याण रॅली काढली कंत्राट कंत्राटी कामगारांना घेऊन. शिवाजी महाराजांचा आणि कंत्राटी पद्धतीचा काय संबंध? मला एकाने विचारलं, त्यांना माहिती दिली. डच व्यापारी आले होते शिवाजी महाराजांबरोबर, तिथे त्यांना व्यापाराची परवानगी पाहिजे होती बंदरावरती, समुद्र किनाऱ्यांवर. शिवाजी महाराजांकडे जेव्हा परवानगी मागितली डच व्यापाऱ्यांनी, महाराजांनी त्यांना परवानगी दिली, कारण महाराजांचं धोरण हे व्यापाऱ्यांना आणि उद्योगांना उत्तेजन देणारं होतं. परंतु व्यापार आणि उद्योगांना उत्तेजन देणं म्हणजे त्यांच्या पुढे लोटांगण घालणं आणि त्यांचा पैसा शेल कंपन्यामध्ये लपवणं आणि त्यांचा पैसा इलेक्टोरल बॉन्डमधून लाटणं, असं शिवाजी महाराजांचं धोरण नव्हतं.
त्यांनी डच व्यापाऱ्यांना अट टाकली की तुम्ही व्यापार करा, परंतु माझ्या राज्यात स्त्री पुरुषांची खरेदी विक्री होता कामा नये, माणसांचा अपव्यापार होता कामा नये, माणसांचा गुलाम म्हणून व्यापार होता कामा नये, ही शिवाजी महाराजांची अट होती तिथे व्यापाराला परवानगी देताना. कंत्राटी पद्धती सध्या जी महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, ही कंत्राटी पद्धती दुसरं तिसरं काही नसून माणसांचा अपव्यापार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणारी मंडळी अत्यंत निर्लज्जपणे हा अपव्यापार सध्या महाराष्ट्रामध्ये करतायत. त्या मुलांची तुम्ही हालत बघा, ते जे बेरोजगार आहेत ते. ही जी कंत्राटी पद्धती आहे ती एक प्रकारची वेठबिगारी आहे. आपण संविधानाचा कृतज्ञता सोहळा आपण करतो आहोत. या भारतीय संविधानामध्ये वेठबिगारी हा फौजदारी गुन्हा म्हणून सांगितलेला आहे. वेठबिगारी करणं, करून घेणं हा फौजदारी गुन्हा असेल असं भारतीय संविधान सांगतं. आणि ह्या संविधानाला अनुसरून शपथा घेऊन सत्तेवर आलेले लोक हे त्या कंत्राटी पद्धतीमधून आपल्याच राज्यातल्या सुशिक्षित बेरोजगारांचं शोषण करतायत. त्यांना त्यांचा अत्यंत मानसिक छळ सुरू आहे. मी तुम्हाला जबाबदारीने सांगतोय की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आत्महत्यांचं प्रमाण वाढणार आहे. ही नोकरी जी आहे ती त्या युवकांना छळणारी आहे, युवक युवतींना. त्यांना कुठला मान सन्मान नाही, त्यांच्याकडे अपॉइंटमेंट लेटर नाही आहे, त्यांची पोस्टिंग नाही आहे, त्यांना काम काही ते माहीत नाही आहे, पगार किती ते माहीत नाही आहे. पगार पावती जर मागितली एखाद्या कामगाराने जाऊन कंपनीकडे की पगार पावती द्या, तर तो कॉन्ट्रॅक्टर सांगतो की उद्यापासून यायचं नाही. विचार करा तुम्ही, पगार पावती मागितल्यानंतर जो संविधानिक अधिकार आहे ती मागितल्यानंतर तुम्हाला सांगितलं जातं की उद्यापासून यायचं नाही. कॉन्ट्रॅक्ट लेबर ऍक्ट आहे आपल्याकडे. हे लोक सांगतात, खूप लोकांना वाटतं गेल्या सत्तर वर्षामध्ये काही झालं नाही. एकोणीसशे सत्तरचा कंत्राटी कामगार निर्मूलन, कंत्राटी निर्मूलन पद्धतीचा कायदा आहे. एकोणीसशे सत्तरचा वन साइड कंत्राटी कामगाराच्या बाजूचा आहे. त्या कायद्यावर बनलेले नियम आहेत कंत्राटी कामगार कायद्याचे एकोणीसशे एकाहत्तरचे, वन साइड कामगाराच्या बाजूचे आहेत. तुमचा किमान वेतन कायदा एकोणीसशे पन्नासचा आहे. ठरलेला आहे की तुम्ही ठीक आहे, तुम्हाला एवढा पगार परवडत नसेल पण याच्या खाली द्यायचं नाही. किमानचा अर्थ काय, याच्या खाली तुम्हाला देता येणार नाही. परंतु आजच्या तारखेला महाराष्ट्रामध्ये आठ आठ नऊ नऊ हजार पगारावरती फायर डिपार्टमेंटला फायरमन काम करतायत. या महाराष्ट्र सरकारला असं वाटतं की फायरमनने आठ आठ नऊ नऊ हजारावरती वेठ बिगारासारखं काम करायचं, त्यांची कर्ज असणार त्यांच्यावरती, त्यांचे हप्ते असणार, त्यांचा घराचं सगळं टेन्शन असणार आणि त्यांनी धावत पळत येऊन तुमच्या घराची आग पेट विझवायची.
कुठला कारभार आहे हा? कसल्या प्रकारचा कारभार आहे? सगळी चेष्टा मस्करी सुरू आहे. तुमच्या आणि माझ्या हिताचं सध्या महाराष्ट्रामध्ये काहीही सुरू नाहीये. जो काय राजकारणाच्या नावावर चालू आहे तो फक्त धंदा सुरू आहे, राजकीय धंदा, मनुष्यबळ पुरवठा. मी आता त्याला कंत्राट म्हणणं बंद केलेलं आहे. मनुष्यबळ पुरवठा धंदा. राजकारण हाच जेव्हा आता धंदा झालेला आहे, ज्या पद्धतीने आपण बघतोय वातावरण, आणि त्यामुळे कधीतरी मला इथे जे आपण कोविडच्या काळामध्ये वातावरण बघितलं त्यावेळेला उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते. ज्या संयमाने व्यवस्थितपणे, आता मी कुठल्या राजकीय पक्षाशी कनेक्टेड नाहीये, परंतु ज्या संयमाने, ज्या धीरोदात्तपणे त्यांनी ते सगळं प्रकरण हाताळलं, त्यामुळे कुठेतरी आम्ही आज आपण थोडेसे दिलासादायक परिस्थितीमध्ये बसलेलो आहेत. एक महोदय, त्यांचा कोविड घोटाळा कोविड घोटाळा चालू असतं त्यांना. ह्या आता उद्या हा अटक होणार, उद्या तो अटक होणार. अरे बाबा, भ्रष्टाचारी अटक होणार असं म्हण, हा या माणसाचं त्या माणसाचं नाव घेऊन काही उपयोग नाहीये. तुम्ही वैयक्तिक कसं काय करू शकता? हा कुठला कारभार असू शकतो की एखादा पंतप्रधान, एखादा मुख्यमंत्री हे टार्गेट करून करून, मी तुम्हाला नाव घेऊन सांगतो, मी नितेश राणेंचं भाषण ऐकलं. नितेश राणे आमदार आहेत आपल्या विधानसभेतले, सन्माननीय आमदार आहेत. त्यांचं भाषण ऐकलं. आमदार एखाद्या पक्षाचा, कुठल्याही पक्षाचा असू दे, पण महाराष्ट्रातल्या आपल्या ह्या राज्यातला आमदार आहे. ती व्यक्ती सभा स्टेजवरती उभी राहते आणि सांगते, आधी काम वाजवा आणि त्याच्यानंतर मला फोन करायचा. काम वाजवा? आमदार आहे का गुंड आहे? काम वाजवा आणि नंतर मला फोन करा. हे पोलीस जे उभे आहेत ना, हे माझं काही वाकडं करू शकत नाहीत. ते काय नाही, ते व्हिडिओ काढतील आणि आपल्या बायकोला दाखवतील. आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर. वाक्य नीट ऐका. एका आमदाराचं वाक्य काय? आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर. गृहमंत्री महाराष्ट्राचा बॉस आहे. सरकार चालवताय का टोळी चालवताय? ही माणसं, हा कारभार आहे, ही परिस्थिती आहे महाराष्ट्रातली, अराजकची परिस्थिती आहे. दुसरा त्यांचा भाऊ, ते तर फार चिरंजीव ग्रेट आहेत एकदम. ते सभेमध्ये उभे राहतात. तुम्हाला जर तो व्हिडिओ बघता आला, मुद्दाम बघा. मी तुम्हाला का सांगतो मुद्दाम बघा. निलेश राणे असं भाषण करतायत आणि इथे ह्या बाजूला डाव्या उजव्या हाताला डाव्या हाताला दोन महिला बसलेल्या आहेत. त्यांची हालत बघा त्या महिलांची, त्यांच्या चेहऱ्यावरची जी घुसमट आहे ना, ती घुसमट बघा.
तुम्ही आया बहिणींचा उद्धार करता. आमदार खासदार पदावरची माणसं महिला स्टेजवरती बसलेल्या तुमच्या पक्षांच्या पदाधिकारी आहेत. भारतीय जनता पार्टी नावाचा मागे बॅनर लागलेला असतो, ह्या दे पक्षाचा पंतप्रधान आहे, इथे राज्यामध्ये मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत, आणि तुम्ही ही भाषा वापरता, याला घोडा लावीन त्याला घोडा लावीन. ही यांची भाषा राजकीय लोकांची. कुठल्या टपोरी लोकांना आपण टपोरी लोकांच्या हातामध्ये महाराष्ट्र दिलाय मला कळत नाहीये. माणसाने धर्माने इतकं सुद्धा आंधळ होऊ नये की आपलं भवितव्य आपण कुठल्या तरी टपोरी लोकांच्या हातामध्ये सोपवून द्यावं, इतकं सुद्धा धर्माने आंधळ होऊ नये. ठीक आहे, माणसाची श्रद्धा असते, भारतीय संविधानाने प्रत्येक व्यक्तीला ते श्रद्धा आणि उपासना यांचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. फक्त शेवटचं एक उदाहरण सांगून या श्रद्धेचं काय चाललंय ते तुम्हाला कळलं पाहिजे म्हणून मी तुम्हाला फक्त एक उदाहरण सांगणार आहे, आणि हे गंभीर उदाहरण आहे. माझ्याकडे अशी शेकडो उदाहरणं आहेत, पण एक उदाहरण तुम्ही ऐकणं फार गरजेचं आहे. दिल्ली शहरामध्ये रामनवमीच्या दिवशी, त्याच्या आधी एक आठवडा आधी, रामनवमीच्या आधी एक आठवडा आधी एका मैदानामध्ये एक गाय कापली गेली आणि त्यानंतर तिथे वातावरण तणावाचं झालं एकदम. पोलीस स्टेशनमध्ये आले, आठवड्याने रामनवमी आहे आणि गाय कापली गेली आहे, देशात वातावरण अशा पद्धतीचं सगळं वेगळं आहे, दंगल होऊ शकते. पोलिसांनी जेव्हा सूत्र हलवली, दिल्लीमधले हिंदू महासभेचे लोक त्यांनी प्रचंड गदारोळ केला त्याच्यावरती, हम ऐसा करेंगे, हम वैसा करेंगे, हमारी माँ को काटा है. यांची सोयीला मा असते आणि सोयीला नसते. तिथे आरोप केल्यानंतर पोलिसांनी सूत्र हलवली, नाव सांगितलं, ये सोनू आहे ना, ये सोनू गँगने गाय को काटा है. पोलिसांनी पकडलं त्या सोनू गँगला, त्यांची चौकशी केली. चौकशी केल्यानंतर त्या सोनू गँगने सांगितलं, हमारा कुछ भी वास्ता नहीं, हम तो थे ही नहीं, आप सीडीआर निकालो, मोबाईल का लोकेशन चेंज करो, चेक करो. मग पोलिसांनी थोडं मोबाईलचं लोकेशन वगैरे चेक केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हे दुसऱ्या गँगचं काम आहे, ते पण हा पण गोतस्कर, ते पण गोतस्कर, त्या दुसऱ्या गोतस्कर गँगचं काम आहे. आणि मग सगळा संवाद ऐकल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं, ते सगळं त्यांनी चेक केल्यानंतर की हिंदू महासभेच्या लोकांनीच ती गाय कापायची सुपारी त्यांना दिलेली होती. दोन गँग होत्या, दोन गँगमध्ये एका गँगकडून ह्यांना खंडण्या मिळत होत्या गोतस्करीच्या लोकांकडून, ह्या हिंदू महासभेच्या लोकांना, आणि म्हणून त्यांनी त्या एका गँगला ती गाय कापण्याची सुपारी दिली. त्या गँगने काय गाय कापायची, आम्हाला खंडणी द्यायची, आम्ही नाव ह्याचं सांगणार. इतके घाणेरडे नीच पातळीवरचे लोक, आणि ह्यांच्याकडून आपण सगळ्यांनी धर्म ऐकायचा या लोकांकडून. असले गावगुंड टपोरी फपोरी लोक गळ्यामध्ये गमछे घालून येतात धर्मरक्षणासाठी, आपण लात मारून त्यांना आपल्या दरवाजावरून पहिला हाकलला पाहिजे.
तुम्ही कोण आम्हाला धर्म शिकवणारे? सांगितलं पाहिजे प्रत्येक माणसाने की माझ्या आईने मला लहानपणी शिकवलेलं आहे, शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय. शत्रुबुद्धीचा विनाश सांगितलेला आहे. दीपज्योती नमोस्तुते. असा मी नमस्कार, आई प्रार्थना मी दिव्याला पाहून मी नमस्कार करतो म्हणून. शत्रुबुद्धी विनाशाय, शत्रुबुद्धीचा विनाश सांगितला आणि भारतीय संविधान हे शिकवतं आपल्याला. फक्त इथे गडबड काय झालेली आहे की भारतीय संविधान आर्टिकल चौदा पंधरामध्ये आपल्याला सांगतं की आपण सगळे समान आहोत, कायद्यापुढे सगळे समान आहेत. परंतु काही लोक आपल्या देशामध्ये स्पेशल आहेत, ते स्वतःला समान मानत नाहीत, ते समान म्हणून घेत नाहीत. आणि जोपर्यंत भारतीय संविधान आहे तोपर्यंत त्यांना तुमच्या आमच्या लोकांबरोबर समान पातळीवर राहावं लागतं. आणि ह्यांना परत ह्यांची अवकात जी पूर्वी आपण दाखवत होतो धर्मव्यवस्थेमध्ये ती ह्या सगळ्या लोकांना आपण दाखवली पाहिजे. म्हणून संविधान उलथवून टाकून ती धर्मव्यवस्था परत एस्टॅब्लिश करण्याचं जे काम चालू आहे ह्याच्या पाठीमागे धर्माभिमान, राजकारण बिजकारण बाकीचं काही नाही आहे. धर्मव्यवस्था तुम्हाला मला छळणारी, तुम्हाला मला माणूस न समजणारी जी धर्मव्यवस्था होती तिला पुन्हा एकदा प्रस्थापित करण्याचं काम सगळ्या ह्या राजकारणामधून चालू आहे. अशा धर्मव्यवस्थेच्या किती आपण आहारी जायचं ते तुम्ही आणि आम्ही जर व्यवस्थितपणे ठरवलं, कुठंतरी जर विवेकाचा वापर केला तर आपल्या ह्या संविधानाला हात लावण्याची कोणाची हिंमत होणार नाही. हे संविधान अबाधित राहील. काही अजून सुद्धा वाकडं झालेलं नाहीये. मला मगाशी सरांनी सांगितलं आपल्या भाषणामध्ये की अदानीकडे एवढे चॅनल आहेत आणि अंबानीकडे एवढे चॅनल आहेत. असू द्या, मी म्हणतो अजून पाच पन्नास चॅनल त्यांना मोदीजींनी देऊ देत, रिमोट आपल्या हातामध्ये आहे. एवढं फक्त लक्षात ठेवायचं. जय हिंद.